रायगड जिल्हा परिषदेचा 2018-19चा अंतिम सुधारित 106 कोटीचा तर 2019-20चा 71 कोटीचा मूळ अर्थसंकल्प बांधकाम व अर्थसभापती अड. आस्वाद पाटील यांनी सभागृहात मांडला. पनवेल नगरपालिका व नगरपंचायतीच्या स्थापनेनंतर जिल्हा परिषदेच्या उत्पन्नात मोठी घट झाली होती. तरीही तारेवरची कसरत करीत सभापती अड. आस्वाद पाटील यांनी हे आव्हान लीलया पेलून जिल्हा परिषदेचा अर्थसंकल्प पुन्हा 100 कोटीचा वर मांडला आहे. या अर्थसंकल्पाचे विरोधी पक्षांनीही स्वागत केले आहे. अर्थ व बांधकाम सभापती अड. आस्वाद पाटील यांनी सभागृहात अर्थसंकल्प मांडताना आपल्या भाषणाने सुरुवात करून हा अर्थसंकल्प सर्वांच्या सहकार्याने तयार केला आहे, त्यामुळे पुढील अर्थसंकल्प अजून वाढीव व्हावा अशी अपेक्षा ही यावेळी त्यांनी बोलून दाखवली. 2018-19च्या अर्थसंकल्पनात शिक्षण 22 कोटी 50 लाख, इमारती व दळणवळण 22 कोटी 71 लाख 70 हजार, पाटबंधारे 1 कोटी, सार्वजनिक आरोग्य 1 कोटी 75 लाख, कृषी 1 कोटी, पशुसंवर्धन 75 लाख, जंगले 5 लाख, समाज कल्याण 20% 9 कोटी 40 लाख, अपंग कल्याण 5% 2 कोटी 35 लाख, महिला व बालकल्याण 10% 4 कोटी 70 लाख, संकीर्ण खाती 2 कोटी अशी तरतूद करण्यात आलेली आहे. जिल्हा परिषदेचे उत्पन्न वाढीसाठी नाविन्यपूर्ण योजना तयार करण्यात आली असून जिल्हा परिषदेच्या जागांवर व्यापारी संकुल, शुभकार्यासाठी हॉल बांधण्यात येणार आहेत. तसेच जिल्हा परिषदेची विश्रामगृह अद्ययावत करून भाडेतत्वावर देण्यात येणार असल्याचे जिल्हा परिषदेच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. पनवेल महानगरपालिका व नगरपंचायत अस्तित्वात आल्याने जिल्हा परिषदेच्या उत्पन्नात घट झाली होती. त्यामुळे नवीन सत्ता बसल्यानंतर 2 वर्षे जिल्हा परिषदेकडे निधीचा तुटवडा असल्याने सदस्यांना निधी मिळाला नाही. मात्र या अर्थसंकल्पात सर्व खात्यांना निधी योग्य प्रमाणात मिळाला असल्याने व विरोधी पक्षालाही निधीची तरतूद केली असल्याने सर्वांनीच या अर्थसंकल्पाचे स्वागत केले आहे. जिल्हा परिषदेचे मांडलेले अर्थसंकल्प हा कठीण परिस्थिती असताना उत्तम नियोजनबद्ध मांडला आहे. न मागता सर्वांना देण्याचा प्रयत्न या अर्थसंकल्पात केला आहे. तसेच जिल्ह्यातील युगपुरुषासाठी भरीव तरतूद करणारी रायगड जिल्हा परिषद ही एकमेव आहे, असे मत अर्थसंकल्पानंतर चंद्रकांत कळंबे यांनी मांडले.
सगळ्या घटकांना न्याय देण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आम्ही नेहमी सांगतो की महाराष्ट्रामध्ये जे 36 जिल्हे आहेत त्या ठिकाणी रायगड जिल्हा आहे आणि रायगड जिल्ह्याची जिल्हा परिषद आहे, ही एकमेव जिल्हा परिषद अशी आहे. मी प्रत्येक अर्थसंकल्पामध्ये सांगतोय की ज्या जिल्हा परिषदेच्या अर्थसंकल्पामध्ये युगपुरुषांसाठी, महान पुरुषांसाठी या ठिकाणी भरीव तरतूद केली जाते.
दूरदृष्टी ठेवून हा अर्थसंकल्प मांडला असे मत सुरेश खैर यांनी मांडले. तर जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेते सुरेंद्र म्हात्रे, निलिमा पाटील, चित्रा पाटील, महादेव दिवेकर यांनीही या अर्थसंकल्पाचे स्वागत केले आहे. अध्यक्ष अदिती तटकरे यांनी सभेला सुरुवात केली. यावेळी पुलवामा येथे शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली सभागृहातर्फे मांडण्यात आली. त्यानंतर अर्थ व बांधकाम सभापती अड आस्वाद पाटील यांनी सभागृहासमोर अर्थसंकल्प मांडला. रायगड जिल्हा परिषदेच्या नाना पाटील सभागृहात आज अर्थसंकल्पीय सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला राजीप अध्यक्षा अदिती तटकरे, अर्थ व बांधकाम सभापती अड आस्वाद पाटील, शिक्षण व आरोग्य सभापती नरेश पाटील, महिला व बालकल्याण सभापती उमा मुंडे, समाज कल्याण सभापती नारायण डामसे, पशु व कृषी सभापती प्रमोद पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप हळदे, अतिरिक्त उपमुख्य कार्यकारी अधिकारी अंकुश चव्हाण, उपमुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल, शीतल पुंड, सर्व खात्याचे प्रमुख तसेच सर्व जिल्हा परिषद सदस्य उपस्थित होते. Sahaj Samachar करिता अलिबाग बी राजेश.